नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय, कृषी प्रधान महाराष्ट्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये आहोत. गेल्या आठ पंधरा दिवसापासून वातावरण खूप खराब आहे. काही ठिकाणी पाऊस झाला आहे, काही ठिकाणी धुकं पडतंय. तर हे वातावरण द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी खूप घातक आहे, कारण की या वातावरणामध्ये पावडर मिल्ड्यू, मिलीबग यांसारख्या किडी, त्याचप्रमाणे रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो. पण आपल्याला इथं टेन्शन नाही, कारण की हा जो प्लॉट बघताय यामध्ये आपण बायर क्रॉप सायन्सचं जे काही पूर्ण ग्रेप शेड्यूल आहे ते या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यामध्ये आपण पावडर मिल्ड्यूच्या नियंत्रणासाठी नेटिव्ह असेल, लुना असेल, रेप्सिडो, सल्फर यांसारख्या पॉवरफुल बुरशीनाशकांचा आपण वापर केलेला आहे.
यामध्ये नेटिव्ह नावाचं जे बुरशीनाशक आहे हे केवळ रोगावरती नियंत्रण ठेवत नाही, तर पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन देखील सुधारतं. तर नेटिव्हचा वापर आपण पावडर मिल्ड्यूच्या नियंत्रणासाठी कळी अवस्थेत केला होता, चारशे लिटर पाण्याला सत्तर ग्रॅम. त्यानंतर जे दुसरं बुरशीनाशक आहे लुना एक्सपिरियन्स, याचे दोन स्प्रे पन्नास ते शंभर टक्के फ्लोरा अवस्थेमध्ये एक आणि बेरी सेटिंगच्या अवस्थेमध्ये एक, दोनशे पंचवीस एम एल एकरी. त्यानंतर रेप्सोडी हे एक बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांशी लढतं, तर याचा वापर आपण दोनदा केला होता, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान एकदा आणि दुसरा जो स्प्रे नव्वद ते पंच्याण्णव दिवसाच्या दरम्यान. याचं प्रमाण आपण दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल इतकं घेतलं होतं.
त्यानंतर मिलीबग ही मोठी समस्या द्राक्ष बागायतदारांसमोर काही वर्षापासून आहे. तर हिच्या नियंत्रणासाठी आपण मोव्हेंटो ओडी, त्याचबरोबर मोव्हेंटो एनर्जी यांसारख्या कीटकनाशकांचा वापर करतोय. हे कीटकनाशक आंतरप्रवाही असल्यामुळे खूप उत्तमरित्या काम करतं.
मित्रांनो, हे मोवेंटो ओडी नावाचं जे काही कीटकनाशक आहे याचे साधारण आपल्याला दोन स्प्रे घ्यायचे. पहिला स्प्रे छाटणीनंतर एक्केचाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आणि जो दुसरा स्प्रे पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायचा आहे. प्रमाण असणार आहे दोनशे ऐंशी एम एल प्रति एकर. त्यानंतर मित्रांनो, जे मोव्हेंटो एनर्जी आहे याचा वापर आपल्याला तीनशे एम एल प्रति एकर याप्रमाणे करायचा आहे. जेव्हा कीटकांची अटॅकची सुरुवातीची अवस्था असते त्यावेळेस आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान तुम्ही याचं ॲप्लिकेशन करू शकता.
त्यानंतर द्राक्ष पिकामध्ये अजून एक महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे वीड मॅनेजमेंट, कारण की जे काही तण आपल्या पिकामध्ये उगवतं हे आपल्या पिकासोबत कॉम्पिटिशन करतं, त्यामुळे वीड मॅनेजमेंट असणं खूप गरजेचं आहे चांगल्या उत्पन्नासाठी. तर त्यासाठी आपण बाहेरचं एलियन प्लस नावाचं जे काही आपलं तणनाशक आहे ते आपण या ठिकाणी फवारलेलं आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला भेटला आहे.
हे तणनाशक जेव्हा तण हे दोन ते चार पानांच्या अवस्थेमध्ये असतं तेव्हा आपल्याला वापर करायचा आहे. याचं प्रमाण साडेसातशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला फवारणी करायची. द्राक्ष बागेमध्ये जे चिवट तण असतात यांच्यावरती देखील या तणनाशकाने नियंत्रण आपल्याला भेटतं.
अशा पद्धतीने आपण हे बायर क्रॉप सायन्सचं संपूर्ण शेड्यूल वापरतोय, दरवर्षी आपण वापरतोय आणि चांगलं उत्पन्न घेतोय. तर माझं शेतकऱ्यांनी एकच सांगणं राहील, तुम्ही पण बायर क्रॉप सायन्सचं हे जे काही ग्रेप शेड्यूल आहे संपूर्ण वापरा आणि द्राक्षाची गुणवत्ता त्याचबरोबर द्राक्षाचं उत्पन्न देखील वाढवा. धन्यवाद.